नमस्कार मंडळी, मी अवनी, अवनी व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे गुरुवार, मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे आज आणि आज खूप चांगला दिवस आहे. तर इतके दिवस मी व्लॉग नव्हती टाकत कारण माझी तब्येत खराब झाली होती. तर आणि रविवार ते सासूबाई आलेले सोमवारी, मंगळवारी त्या गेल्या, ते सर्व मी क्लिप्स टाकणार आहे. तर बस तब्येत खराब आहे त्याच्यामुळे मी ब्लॉग काहीच बनवत नाही आहे. तर आता चला पटापट आवरते, देवपूजा वगैरे करायची आहे. तर तर इथे दिवाबत्ती झालेली आहे आणि खूप सुंदर असं माझं देवारा वाटतो आहे. तर दिवाबत्ती झालेली आहे आणि आता मी काढते आहे रांगोळी. थोडीशी दाराजवळ रांगोळी काढते आणि जेवणाची तयारी करते. पियाचं पाणी आलं आहे, खूप गाळण झाली आहे माझी आणि मला परत मार्केटला जायचं सर्व जी फळं वगैरे आणायला, कारण काल मी काहीच आणलं नव्हतं. तर बस आता घाईघाईवर मला सर्व कामं उरकून दहा वाजेपर्यंत जायचं आहे मार्केटला. तर आता सर्वात आधी तर मी रांगोळी काढते, रांगोळी झाल्यानंतर दाखवते. इतकं मला येत नाही व्यवस्थित, पण <laughs> असंच छोटी मोठी काढले ती दाखवते. तर इथे छोटीशी रांगोळी काढली आहे मी आणि कशी वाटते कमेंटमध्ये सांगा हा नक्की. तर मी झाली आहे रेडी आणि मी चालली आहे आता मार्केटला. सर्व घट मांडायचं आहे तर त्याचं सर्व सामान आणायला चालली आहे. तर अजूनही तब्येत थोडी खराबच आहे, मी पूर्ण घामाघूम झाली आहे आणि रांगोळीवर माझ्या रांगोळीवर माझाच पाय पडला. तर हजबंडसाठी वरण भात करून ठेवला आहे आणि संध्याकाळी बनवणार आहे छोले. तर हे आमच्या इथं असे वीस रुपयाला भेटतात भिजवलेले, तर तेच मी रेडीमेड आणले आहेत पटकन. तर घरी येऊन भरपूर वेळ झालेला आणि आता वाजले आहेत बारा आणि आत्ता झालं आहे माझं आवरून सर्व, म्हणजे घट वगैरे मांडून. तर चला तुम्हाला पण दाखवते. आणि आता येताना संध्याकाळसाठी काबुली चणे आणलेत, ते छोले बनवीन स संध्याकाळी आणि नैवेद्य वगैरेसाठी. आणि माझी बहीण आली होती मला हेल्प करायला ते सर्व घट मांडताना, कारण माझी तब्येत अजूनही डाऊन आहे त्याच्यामुळे. तर चला दाखवते तुम्हाला. तर पहा असं सुंदर असं मी इथे घट मांडलेलं आहे. तर गोडसाठी मी विसरले तर इथे मी साखरच ठेवली आहे आणि पाच फळं केली. आणि काय विसरली असेल तर माहिती नाही, हां मी पुस्तक विसरली आहे. तर संध्याकाळी कथा वाचायच्या आधी मी घेऊन येईन. आता तर घट मांडला आणि कथाच नाही माझ्याकडे वाचायला, ते बुकच नाही आहे. तर अगरबत्ती लावले त्याचं जरा इथे धूर येतो आहे. इथे माझं देवारा आहे आणि इथे मी घट मांडलं आहे.
तर जेव्हा मी अलिबागला राहायची तेव्हा सर्व आम्ही जावा जावा मिळून सर्व व्यवस्थित ज्याच्याकडे जे नसेल ते आम्ही घेऊन यायचो. आणि आता मला अर्ध्या वस्तू भेटल्यात आणि अर्ध्या वस्तू नाही भेटल्यात मला. तर पुढच्या गुरुवारी, आज तर घाईघाईच होती, पण पुढच्या गुरु गुरुवारी म्हणजे आदल्या दिवशी बुधवारीच मी सर्व तयारी करून ठेवेन. तर यावेळेस थोडी गडबड झाली आहे माझ्याकडनं, तर देवी आई मला माफ करेल, माफ कर. तर पुढच्या वेळेस सर्व व्यवस्थित करीन. तर बस आता हजबंडसाठी, हजबंडचा उपवास नाही आहे, तर त्यांच्यासाठी आता जेवण बनवते आहे. वाजले आहेत बारा, आज खूप उशीर झाला आहे, तर साडेबारापर्यंत I think ते येतील. तर बस आता कामाला सुरुवात करते. तर वाजले आहेत चार आणि मी संध्याकाळच्या नैवेद्याची तयारी अर्धीमुर्धी करून ठेवली आहे. इथे मी एक टॅमॅटोची पेस्ट आणि हे एक ओल्या खोबऱ्याचं वाटण बनवलं आहे. इथे बटाटे बॉईल करून ठेवले आहेत आणि इथे सर्व चॉपिंग करून ठेवलेलं आहे मी. बॉईल होते आहे. इथे चणे शिजवून घेतलेले आहेत. तर इतके चार वाजता, कारण की मी एकटीच आहे सर्व बनवायला आणि मला खूप वेळ लागेल, आरामात बनवायचं मला. तब्येत पण खराब आहे, त्याच्यामुळे मी सावकाश सावकाश करणार आहे, बसून बसून आरामात थोडा वेळ बनवेन आणि थोडा वेळ बसेन. तर मी मला बघू शकता किती गरमा होतं आहे, थंडीमध्ये पण मला खूप गरम होतं आहे. तर सात वाजता नैवेद्य रेडी व्हायला पाहिजे, देवी आईला नैवेद्य ठेवायचा आहे, त्याच्यामुळे मी आता म्हणून लवकर करायला घेतलं आहे. तर ऑलमोस्ट अर्धमुर्ध झालेला आहे नैवेद्य. तर मी ज्या टोपामध्ये बॉईल केले होते चणे, काबुली चणे, त्याच्यातच मी बनवते आहे. तर मी इथे टाकलं आहे जिरा आणि अख्खे मसाले मी भाजून वाटले होते, त्याच्यामुळे मी आता अख्खे मसाले नाही टाकत आहे. त्याच्यानंतर टाकते आहे कांदा, थोडंसं नॉर्मली कढीपत्ता टाकते आणि मिरच्या टाकते. आता ही चांगलं मी फ्राय करून घेते ब्राऊन होईपर्यंत कांदा. ट्रायपॉड नाही आलेला आहे मी, त्याच्यामुळे थोडं. तर इथे मी टाकलं आहे लाल तिखट, तर तुम्ही जितकं तिखट खात असाल तितकं. मी इथे दोन चमचे टाकलं आहे आणि थोडीशी हळद टाकते मी. त्याच्यानंतर इथे जे टॅमॅटोची पेस्ट केलेली ती टाकते आहे.
आणि त्याचसोबत ह्याच्यावर थोडंसं हे तर हा वाटण पण मी टाकते ह्याच्यामध्ये. इथे मसाला आता तेल सुटेपर्यंत मी हा चांगला भाजून घेणार आहे. टॅमॅटोची पेस्ट आणि ओल्या खोबऱ्याचं वाटण, वाटणामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण आणि थोडा कांदा आणि ओला खोबरं मी चांगलं भाजून घेतलेलं आहे. तर हे झाकण लावून मी चांगलं तेल सुटेपर्यंत हे ऑलमोस्ट झालेलं आहे, तरी सुटलेली आहे. मसाला चांगला भाजले आहे. खरं सांगू स्मेल इतका मस्त येत आहे, जास्त काय मी टाकलेलाच नाही ह्याच्यामध्ये. चणे बॉईल करून ठेवलेत आणि बटाटाही टाकला आहे त्याच्यामध्ये मॅश करून. तर आता मी हे टाकते ह्याच्यामध्ये. तर आता हे सर्व मी मिक्स करून घेते आणि जरा वेळ परत मी बॉईल करणार आहे आणि थोडी तर्रेदार तरी ठेवणार आहे ह्या भाजीमध्ये. आणि आता ह्याच टायमावर मी टाकते आहे थोडासा छोले मसाला, हा एव्हरेस्टचा आहे छोले मसाला. आणि मीठही टाकते आहे. तर इथे टेस्टी असे छोले रेडी झाले आहेत. तर कोथिंबीर टाकली आहे. त्याच्यानंतर मी घेतलं आहे बटाट्याची सुकी भाजी करायला. तर तेलामध्ये मी राई जिरं टाकलं आहे, त्याच्यानंतर मिरची, कढीपत्ता आणि भरपूर असा कांदा टाकलेला आहे. तर कांदा टाकल्यानंतर भरपूर वेळ परतलं आहे, मी फ्राय करून घेतलं आहे कांदा गुलाबी होईपर्यंत. त्याच्यानंतर मी टाकली आहे इथे हळद. ट्रायपॉड नाही तर माझा फोन कुठेतरी कढईच्या बाहेरच चालला आहे. त्याच्यानंतर टाकले आहेत इथे बटाटे, बॉईल झालेले बटाटे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आणि भाजी झाली आहे एकदम झटपट आणि खूप टेस्टी लागते ही भाजी, मला खूप आवडते. तर टॅमॅटोही टाकलेलं मी. आणि हा आहे माझ्या किचनमधला पसारा. तर हे सर्व क्लीन करायचं आणि हसबँडला मी कोथिंबीर कढीपत्ता आणायला सांगितलेलं, बघा किती फ्रेश भेटला आहे आणि भरपूर भेटला आहे. तर हा पसारा सर्व आवरायचा आहे. तर इथे सर्व क्लीन केला आहे मी कट्टा. <clears throat> तर इथे दूध ठेवलं आहे, वरती चहा आहे, हे दुपारचं जेवण आहे. आणि इथे छोले वगैरे च ठेवलं आहे भांडं मी, म्हणजे टोप. आणि इथे पीठ मलून ठेवलेलं मी पुरीसाठी.
तर इथे पुऱ्या रेडी झालेल्या आहेत. गोडमध्ये मी बनवला आहे शिरा. तर वाजले आहेत पावणे सात झाले आहेत आणि आत्ता झालेलं आहे माझं जेवण रेडी आणि पूर्ण हालत खराब झालेली आहे. तर आता दिवाबत्ती करायची आहे आणि पोथी वाचायची आहे आणि नैवेद्य ठेवायचा आहे. तर तर इथे हजबंडकडून मी मागवलेली हे पोथी, तर आता मी ते वाचते आहे. आणि इथे दिवाबत दिवाबत्ती वगैरे झाली आहे संध्याकाळची. तर आता मी हे वाचेन आणि मग नैवेद्य ठेवेन. तर इथे पुरी, बटाट्याची भाजी आणि चण्याची भाजी आणि गोडासाठी मी शिरा बनवला आहे, भात डाळ. तर नैवेद्याचं ताट झालं आहे रेडी. तर आता मी ठेवते आहे नैवेद्य. तर इथे मी ठेवला आहे नैवेद्य. तर वाजले आहेत पावणे आठ आणि हजबंड आल्यानंतर जेवेन. आणि आजचा दिवस खूप छा छान गेला. तर मंडळी आजसाठी इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, मला सपोर्ट करा. Thank you, thanks for watching. तर इथे बसल्या होत्या माझ्या सासूबाई आणि ती पिशवी दिसली, त्याच्यामध्ये त्या तांदूळ घेऊन आलेल्या एवढ्या अलिबागवरून आणि फ्लावरची भाजी आणि चपाती, डाल भात भाजी असं सर्व सिंपल जेवण बनवलं होतं. त्याच्यानंतर हा आहे मंगळवारचा दिवस आणि मंगळवारी त्या निघालेल्या घरी जायला. हां बस त्याच्यानंतर आम्ही निघालो बस स्टॉपला जायला. तर ट्रेनही आहेत पण त्या बसनी चालल्या होत्या आणि ह्या मुलाला बघून मला खूपच वाईट वाटत होतं. तर गरिबी काय काय करवते आपल्याशी. तर त्या चालल्या होत्या ठाण्याला माझ्या नंदेकडे. तर नंदेकडनं मग त्या अलिबागला जाणार होत्या. तर बस आम्ही बसलो होतो आणि बारा वाजताच आलो आम्ही आणि दोनची बस होती.
वातावरण थोडं म्हणजे ऊन पण आहे आणि सावली पण आहे, पाऊस पडायला झालाय थोडं वातावरण. आणि मी घेतलं आहे इथे वडापाव आणि पाण्याची बॉटल घेतली आहे. तर दोन वाजेपर्यंत थांबायचं आहे.
तर इथे ठाणा एस टी लागली होती, तर सासूबाई गेल्या आणि त्या मुलासाठी पण मी वडापाव आणले होते, पण तो मुलगा मला परत दिसलाच नाही. आणि दोन वाजेपर्यंत पूर्ण पावसाचं वातावरण झालं होतं. तर ह्या काही क्लिप्स टाकल्या होत्या मी माझ्या सासूबाई आलेल्या. तर तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.